मराठा आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईकडे निघाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आंदोलकांनी सहभागी झाले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू देखील या आंदोलनात सहभागी होणार आहे. मात्र आंदोलनात सहभागी होत असताना बच्चू कडूंनी जरांगे पाटलांना यावेळी सल्ला देखील दिला आहे.
राज्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी सरकारला दोन पावलं मागं यावं लागेल आणि पाटील साहेबांनासुद्धा, आणि असं करून समाजाचं भलं कसं होईल त्याकडे खरं तर आपण पावलं उचलले पाहिजे. जे काही त्यांनी आत्तापर्यंत आंदोलन केलं त्याला बऱ्यापैकी यश प्राप्त झालं. सरकारनं सगळ्या गोष्टी, धोरणात्मक गोष्टी सगळ्या मान्य केलेल्या आहे. 3-4 वेळा त्यांनी दुरुस्त सांगितल्या, त्या दुरुस्तीसुद्धा मान्य केल्या. मला वाटतं एक धोरणात्मक जे काही अधिसूचना काढायला पाहिजे ते लगेच काढून जरांगे पाटीलांना जे वाटतं ही महत्त्वाचं आहे ते करून दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून समाजाचं त्यामध्ये भलं होईल.
ज्या काही 56,000 नोंदी आहेत त्याचे प्रमाणपत्र मिळालं नाही, त्यामुळे अडकले, काय सांगाल?
ते आता जिल्हा प्रशासकीय बाब आहे, SDO आहे, तहसीलदार आहे, तलाठी आहे, गावचा तो कोतवाल आहे, या सगळ्या किचकट याच्यामध्ये त्याची एक मोहीम खरं तर ते फार अगोदर व्हायला पाहिजे होती, ते लेट झाली. आता तातडीनं सरकारनं तशा प्रकारचे निर्देशही दिले, पण त्याला अजूनही पाहिजे तशी गती आली नाही. ते जर गती भेटली तर त्यांना जातीचे दाखले भेटू शकतं लगेच.
जरांगे पाटलांसोबत सरकारने वारंवार तडजोड केली, मात्र जरांगे पाटील आम्हाला प्रतिसाद देत नाही, त्यामुळं सरकार आता त्यांच्याशी जी चर्चा आहे ती बंद करू अशा प्रकारच्या ज्या चर्चा आहे सुरू आहे, कसं बघता?
नाही, आखरी कसं आहे का राज्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी सरकारला दोन पावलं मागं यावं लागेल आणि पाटील साहेबांनासुद्धा, आणि असं करून समाजाचं भलं कसं होईल त्याकडे खरं तर आपण पावलं उचलले पाहिजे.
शंभूराज देसाई म्हणतात की आरक्षणाला कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी आम्हाला आणखी वेळ पाहिजे, तुम्ही काय कसं बघाल याकडे?
दिलेला वेळ भरपूर आहे, पण आता प्रश्न असा आहे का जे धोरणात्मक आहे ते तर लगेच होईल, पण 54 लाख जातीचे दाखले देणं ह्या एक मोठा नियमित प्रोसेस आहे, ते त्याला थोडा वेळ लागेलच असं मला वाटतं.
आता आंतरवाली सराटीपासून ते उपोषणाला निघालेलं आहे, मुंबईमध्ये सुद्धा उपोषण करणार आहे, पूर्ण मुंबई जाम होणार आहे, तुम्ही सुद्धा सहभागी होणार, कसं बघता एकंदरीत या संपूर्ण उपोषणाकडे?
मला असं वाटतं का ती वेळ सरकारनं येऊ देऊ नये, तातडीनं निर्णय लगेच संपर्कात येऊन करावा. सरकार पॉझिटिव्ह आहे या बाबतीत, त्या पद्धतीनं समोर सरकार जर येत असेल तर जरांगे पाटीलंनी सुद्धा ते त्या संदर्भात चर्चा घडून जे चांगल्या पद्धतीनं होऊ शकते भलं ते.